हा, फुलांची माळा पण. हाय. हा बघा पाण्याचा व्ह्यू इकडे बघा, मस्त गंगा घाटचा नजारा आहे. तर तुम्ही पण या सर्वजण फिरायला, खूप छान वाटतं इकडे गंगा घाटला स्नान करायला. इथे बोटिंग चालू आहे. हे बघा, इकडून पाठीमागून एक बोट आलेली आहे. माझ्या युट्यूबचा ब्लॉग बनायचा आहे. तर भीती पण वाटते आणि खूप छान पण वाटते. हे बघा पाणी, बापरे, जसे देखो आ रही है. हाँ, डर लग रहा है. हा बघा माझा छोटू बच्चा या. हाय कर. हाय हाय हाय. बाळा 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 बाळा, भीती वाटते या. दीदी, एक साइड में बैठ जाओ दीदी, हिलो मत. हिलो, एक बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ. पिलू, तसं नाही करायचं. अच्छा लग रहा है, देखो देखो व्यू देखो, कितना अच्छा लग रहा है. बाळा, इकडं बघ.
నువ్వు ఆడవి నిలబడాలనా? ఆడ ఫోటో తీస్తా ఇట్లా ఇట్లా ఇట్లా.
तर आम्ही जात आहोत आता गंगे नदीमध्ये. गंगेमध्ये बोटिंग करायला आम्ही चाललेलो आहे. तर बघा किती सुंदर वातावरण झालेलं आहे. आणि ही बोट बघा, तर ही बोट बघा किती सुंदर मस्त वाटतं या नजारा. अरे इतना क्यों कर रहा है, नीचे क्यों हो रहा है इतना? होय बा, त्या बाजूला कसं होत आहे? तर भीती वाटते मला खूप जास्त. बापरे, नाही बाबा, मी पहिल्यांदाच बसले टाइम बोटमध्ये, मी पहिल्यांदाच बसली या. खूप भीती वाटते मला.
घूमने वाले हैं का को?
तर हे बघा गंगा घाटचं मंदिर आहे त्या साईडला आणि सुंदर असा नजारा. पुढे बघा ब्रिज आहे, खूप छान वाटत आहे. पण मला भीती वाटते कारण मी बोटमध्ये पहिल्यांदाच बसले.
हे बघा, पोरं किती कडकड कडकड करतात. हा शांत बसलाय आता, पण लय जास्त हालतोय. तर हे बघा गंगेचं पाणी. तर आम्ही इथे उत्तर प्रदेशमध्ये आमच्या फौजींसोबत आलोय, त्याच्यामुळे हे आम्हाला सर्व काही बघायला भेटतं या. ये देखो, सारा पाणी पाणी है.
यही तक का बोला था मैं, जा रहा है दूसरा.
पिलू माग सर, पिलू माग सरून बस, तसं पुढं नाही जायचं. आरू.
वो घुमा रहा है.
घुमा रहा है ना वो.
देखो, उधर भी घूमने जाए ना. पानी आज ज्यादा आ गई दीदी, इतना पानी नहीं है.
पिलू का बस. भीती वाटते मला बाबा.
अच्छा लगा ना?
हाँ, डर लगता है दीदी, डर लगता है. तर हे बघा, गंगा घाट आहे डलमऊचा. खूप सुंदर असा नजारा आहे. तर आम्ही एवढे सर्वजण आलेलो आहे फिरायला. तर पिल्लू बघा इथं शांत नाही बसत आहे. गंगा घाट आहे. बाळा ग बस, तसं नाही करायचं. बंद क्यों किया? जरा शांत बस बाळा, जरा शांत बस, भीती वाटते मला. भाई इधर, ए दीदी इधर आ जाओ. दीदी. बघा ना, खाली एक साईडला जाते. चलो चलो पिलू मागं सर बाबा, भीती वाटते. तर हा आहे गंगा घाटचा नजारा. तर कसा वाटतो नजारा तुम्ही नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि या इकडे आमच्या इकडे फिरायला. तर इकडे बघा, समोर एक बोट चाललेली आहे. मस्त सुंदर वातावरण झालेलं आहे.
वही तो देख रहे हैं.
तर आता आम्ही जाऊन फिरून आलो मस्तपैकी. हा, बरोबर ठेवता, लेकिन काय होत आहे? काहीतरी तिकडे चालू आहे पूजा व. मस्त, आता काय नाही भीती वाटत.
बरोबर आली बघा ती काठाला.
हा. सगळ्यांचा फोटो.
हा? बघा, पूर्ण आंघोळ करून पूर्ण अजून पाण्यात जायचे हौस आहे त्याला. चल घरी आता.